नमस्कार, आज आपण पाहणार आहोत मका पिकासाठी जीवाणूद्रावण किंवा स्लरी व विद्राव्य खतांची फवारणी आणि आळवणी. फवारणीसाठी लागवडीनंतर 20 दिवसांनी इएम-२ द्रावण 150 मिली अधिक फुल्विक ॲसिड 50 मिली अधिक 19:19:19 70 ग्रॅम अधिक चिलेटेड सूक्ष्म अन्नद्रव्ये 15 ग्रॅम स्टिकर 5 मिली प्रति 15 लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. पीक फुलरत असताना 50 ग्रॅम 12:61:00 अधिक फुल्विक ॲसिड 50 मिली अधिक डीएफ-१ द्रावण 150 मिली अधिक इएम-२ द्रावण 150 मिली प्रति 15 लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. कणीस बाहेर पडत असताना 70 ग्रॅम 0:52:34 अधिक फुल्विक ॲसिड 50 मिली अधिक डीएफ-१ द्रावण 150 मिली प्रति 15 लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. दाणे भरत असताना 70 ग्रॅम 0:0:50 अधिक फुल्विक ॲसिड 50 मिली अधिक 15 ग्रॅम चिलेटेड मायक्रो न्यूट्रिएंट प्रति 15 लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. तसेच आळवणीसाठी 20 दिवसांनी ह्युमिक ॲसिड 10 लिटर अधिक डीएफ-१ द्रावण 10 लिटर अधिक वेस्ट डिकम्पोजर कल्चर 100 लिटर प्रति एकर ठिबकद्वारे सोडावे.